हे तासापासून इथे मुसळधार पाऊस पडतोय, पण आपल्या पर्माकल्चरच्या वाफेची तुम्ही विशेषतः बघाल तर पाणी इथे पर्माकल्चरच्या वाफेच्या अर्ध्यापर्यंत भरलंय, पण आतली जी सगळी पिकं आहेत, म्हणजे आपली ही भेंडी आहे, मटकी आहे, हळद आहे, ती सगळी अगदी सुरक्षित आहेत. तुम्ही बघाल तर आत्ता माझ्या जवळजवळ पोटरीपर्यंत पाणी बाहेर, पण आतमध्ये हे उंच गादीवाफे केल्यामुळे इथे ह्या अगदी लहानशा मटकीपासून त्या या उंच भेंडीपर्यंत हे आपलं सगळा भाजीपाला अगदी सुरक्षित आहे. आणि आतमध्ये इथे आपण जैविक मॅटर किंवा ऑर्गॅनिक मॅटर टाकल्यामुळे मातीसुद्धा अजून इथे कोरडी आहे, म्हणजे इथे आतमध्ये पाणी क्लॉग झालेलं नाही वरनं पाणी पडून सुद्धा. हे आपल्या ह्या पर्माकल्चरचं एक खूप मोठं यश म्हणावं लागेल. त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकता, हे जे आपण वाफे केलेले आहेत, बाहेरनं जरी या वाफेच्या निम्म्यापर्यंत पाणी आलं असलं तरी आतमध्ये पूर्ण वापसा आहे. आणि आतमध्ये वापसा असल्यामुळं ही जी पिकं आहेत ही अगदी आपली सुरक्षित आहेत. आणि ही सगळी जी कमाल आहे ती आपल्या या जैवभार किंवा ऑर्गॅनिक मॅटरमुळे झालेली आहे. त्यामुळे सगळं वरनं पडलेलं पाणी खाली जिरलं आहे. तर आपण हे साठलेलं पाणी इथून काढून द्यायचा प्रयत्न करतो.